मुलांनो, तीन जानेवारी बालिका दिनानिमित्त सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. नमस्कार आदरणीय व्यासपीठ, शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय बाल मित्र मैत्रिणींनो, आज आपण बालिका दिन साजरा करत आहोत. हा दिवस मुलींच्या अधिकारासाठी, त्यांच्या महत्त्वासाठी आणि त्यांच्या विकासासाठी समर्पित आहे. बालिका ही केवळ कुटुंबाची नव्हे तर संपूर्ण समाजाची ताकद आहे. मुलींना योग्य शिक्षण, संधी आणि सन्मान मिळाला तर त्या समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकतात. आज अनेक मुली डॉक्टर, अभियंता, शास्त्रज्ञ, शिक्षक आणि नेते बनून देशाचा विकास घडवत आहेत. पण अजूनही काही ठिकाणी मुलींचा अनादर, शिक्षणाचा अभाव आणि बालविवाहासारख्या समस्या आहेत. या गोष्टी बदलण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र प्रयत्न करायला हवेत. प्रत्येक मुलगी शिकली, सक्षम झाली तरच देश प्रगती करेल. मुलगी म्हणजे घराचा आधार. मुलगी म्हणजे घराचा आधार आणि समाजाचं उज्ज्वल भविष्य. चला आपण ठरवूया की मुलींना योग्य शिक्षण, प्रेम आणि संधी देऊ, जेणेकरून त्या स्वतःचे स्वप्न पूर्ण करू शकतील. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. बेटी बचाव, बेटी पढाओ.